मी रंजना दिलीप कुमार जावळे माझी पहिली कविता झाडाची माया सादर करीत आहे. जगी झाडाची ही माया नाही कधी तुटणार. जगी झाडाची ही माया नाही कधी तुटणार. सृष्टीला जगविण्याला लाख जीवनाचा आधार. सृष्टीला जगविण्याला लाख जीवनाचा आधार. पशु प्राणी जगतात पाने फळे हे खाऊन. पशु प्राणी जगतात पाने फळे हे खाऊन. बांधतात ही घरटी पक्षी फांदीला घेऊन. बांधतात ही घरटी पक्षी फांदीला घेऊन. माणसाच्या जीवासाठी झाड आहे हे प्राण. झाड माणसाच्या जीवासाठी झाडे आहेत ही प्राण. शक्य नाहीच होणार झाडाशिवाय जगणं. शक्य नाहीच होणार झाडाशिवाय जगणं. ऑक्सिजन माणसाला हा झाडामुळे मिळते. ऑक्सिजन माणसाला झाडामुळे मिळते. लख लख त्या उन्हात झाड सावली देते. लख लख त्या उन्हात झाड सावली देते. निसर्गाचे संतुलन आहे झाडाच्याच हाती. निसर्गाचे संतुलन आहे झाडाच्याच हाती. वेळेवरती पाऊस झाडे येथे हा पाडती. वेळेवरती पाऊस झाडे येथे हा पाडती. उपकार हे झाडाचे सदैव मनात ठेवू. उपकार हे झाडाचे सदैव मनात ठेवू. झाडे लावून सभोवती माया झाडाची वाढवू. झाडे लावून सभोवती माया झाडाची वाढवू. धन्यवाद.